नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना सुकं पिठलं बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी आहे. एक ते दोन कांदे घेतलेत, छोटी साईज, मीडियम साईज. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी इथे सहा सात, आणि मोठी साईज आहे. लसूण थोडा जास्त घ्या. आणि मिरची घेतली आहे, तिखट घेतली आहे, दोन घेतल्यात तिखट छोट्या, आणि एक मोठ साधी पोपटी घेतलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला जर एकदम तिखट हवं असेल तर इथे मिरचीचं प्रमाण जास्त करा. मिरची आणि लसूण इथे ना कुटून घेऊया. आणि हा कांदा ना आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक चमचा हळद टाकणार आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर आहे ही टाकते. इथे कुटून घेतलेली मिरची आणि लसूण आहे ना, हा पण अर्धा टाकूया. आणि कोथिंबीर आहे, मीठ टाकायचं आहे थोडं, नंतर पण आपण टाकणार आहोत तर त्यानुसारच टाका. आणि हे मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चमच्याने करण्यापेक्षा ना हाताने करा. पिठाच्या ज्या गाठी वगैरे असतात ना त्या मोडल्या जातात पटकन. आणि आता थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पातळ करणार आहोत. खूप पातळ नाही करायचं आहे. आपण चण्याच्या पिठाचा पोळा काढतो ना त्यासारखंच पातळ करायचं आहे, फक्त त्याच्यापेक्षा थोडं जास्त, थोडं घट्ट ठेवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ठेवायचं आहे ना. अशा प्रकारे जाड लोखंडाचा तवा असतो ना तो ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे एक अर्धा पळी तेल टाकते मी, अर्धा पळीला पण कमी होतं. आणि हे तेल आहे ना पूर्ण असं पसरवून घ्यायचं आहे. थोडं तवा तापायच्या आधी आपल्याला थापायचं आहे ना, त्यामुळे आपण हे आधीच टाकून घेऊया. आणि हे आपल्या हातानेच आहे ना असं थापून घ्यायचं आहे जरा, खूप जाड नाही ठेवायचं आहे. आमच्या घरात आहे ना सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. माझा मुलगा तर हे नुसतंच खातो, चपाती वगैरे लागत नाही त्याला. कधी आपल्याकडे भाजी वगैरे नसेल ना तर हे डब्यासाठी पण खूप छान आहे, किंवा तुम्ही प्रवासासाठी निघाला असाल ना तर तेव्हाही छान आहे. सुकं होतं ट्रेनमध्ये, कसं खूप असे हात वगैरे खराब होण्याचा प्रश्न नाही आहे. आता तवा तापला आहे, अशा प्रकारे नाही थापून घ्यायचं. आणि इथे आता गॅस कमी करणार आहे. हे अशा प्रकारे ना हे थोडं शिजवून घ्यायचं आहे खालून, आणि असं मोठं झाकण असेल ना तर ते असं ठेवून घ्यायचं आहे. दीड दोन मिनटं फक्त हे ठेवायचं आहे. आणि आपण चांगलं शिजलं ना खालून की पलटी मारून घेणार आहे. एक दीड मिनटं झालं आहे.
आता हे ना खालच्या साईडनी पण आपण छान भाजून घेणार आहोत. आपण ही साईड ठेवून पण आहे ना दोन तीन मिनटं झालेली आहेत. बघू शकता हे पण छान शिजलं आहे. आता एकतर इथे ना गॅस बंद करणार आहे. हे एक तर असं तरी फोडून घ्या, तुम्हाला जमत असेल तर, नाही तर सरळ ताटात घ्यायचं आणि मग फोडायचं. हे गरम आहे म्हणून मी हे चमच्याने हे करते. जरा गार झालं ना की आपण हे हातानेच फोडून घेणार आहोत. इथे हे मी ना ताटात काढून घेतले आणि ना छान असं उलतानाचा काठ असतो ना त्याच्याने असं छान फोडून घेतले, कारण हे ना अजून पण गरम आहे. आता आपण हे तुम्ही असंही खूप छान लागतं, पण कसं होतं ह्याला आपण आहे ना खूप शिजवत नाही, शिजवलेलं नाही आहे, त्यामुळे कसं चण्याचं पीठ असल्यामुळे पोट दुखू शकतं. तर आता आपण ह्याला फोडणी टाकूया. तर फोडणीसाठी मी ना तुम्ही कढईत पण टाकू शकता, पण मी ना ह्या तव्यातच टाकणार आहे. आपण अर्धा पळी तेल टाकलेलं होतं, आता मी पुन्हा अर्धा पळी तेल टाकते. तेल गरम झालं ना जिरं टाकलंय, थोडी राई टाकून घ्यायची, तसंच हिंग आहे, ते ठेवलेलं होतं ना लसूण आणि मिरचीचं कुटलेलं ते टाकून घेऊया. कढीपत्ता आहे, जिरं मोहरी छान तडतडलंय आणि लसूणही छान झालाय गोल्डन. आता आपण हे टाकून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मी मगाशी खाऊन बघितलं तर थोडं मीठ आहे ना ह्याच्यात कमी आहे म्हणून मी टाकून घेते. वरून कोथिंबीर पण टाकूया आपण. इथे गॅस कमी केलेला आहे. हे झाकण ठेवून आहे ना आपण जरा शिजवून घेऊया. हे जास्त वेळ नाही लागत, एक पाच ते सात मिनटं. इथे ना मी एक वेळा ना हलवून घेतलेलं आहे मध्येच, ते ना छान शिजलेलं आहे. ते गॅस बंद करून टाकायचं आहे. हे अशा प्रकारे आहे ना सुकं बेसन, सुकं झुणका, तुम तुम्ही काय म्हणता याला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथे याला सुकं बेसन म्हणतात, तर नक्की करून बघा, खूप छान होतं. इथे ना आपलं सुकं बेसन रेडी आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इथे याला काय म्हणतात आणि तुम्हाला कसं वाटलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.